नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवतोय ज्वारी का कांदा आणि ज्वारीचे थालीपीठ. हे पहा, खमंग असा नाश्त्याचा हा पदार्थ आहे मंडळी, पौष्टिक आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. तर इथं आपण ज्वारीचे पीठ घेऊया. ज्वारीचे पीठ आपण दोन कप पीठ घेणार आहे. हे पहा, आता मी इथं मेजरिंग कप आहे, मेजरिंग कपच्या साह्याने इथं मोजून पीठ घेते. दोन कप ज्वारीचं पीठ घेऊया आपण. अर्धा कप आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि पाव कप आपण चण्याचं पीठ, बेसन पीठ घ्यायचं आहे. हे पहा, पाव कप आपण बेसन पीठ घेऊया आणि ही सगळी पीठं आपल्याला छान अशी मिक्स करायची आहेत. छान अशी ही पीठं आपल्याला मिक्स करून घ्यायची आहेत. आता इथं आपण जे थालीपीठ बनवतो आहे ते आपण कांद्याच्या पातीचं थालीपीठ बनवतोय मंडळी. एकदा कांद्याच्या पातीचं थालीपीठ बनवून पहा, अप्रतिम चवीचं थालीपीठ होतं हे. एक चमचा आपण हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण हिंग घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेऊया. धणे जिरे पावडर एक दोन चमचे घेतलेले आहे आपण. आणि इथं आपण लसूण मिरचीचा ठेचा करून घेतोय मंडळी. भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आपल्याला. अप्रतिम चवीचं हे थालीपीठ होतं मंडळी. थोडं लसणाचं प्रमाण जास्त ठेवा, सुंदर चवीचं थालीपीठ होतं. लसूण भरपूर घेतलेला आहे आपण, हिरवी मिरची, जिरं घेतलेलं आहे आणि थोडंसं खडे मीठ टाकून आपण हे सगळा ठेचा करून घेतोय खलबत्त्यामध्ये. हे पहा, सुंदर चवीचं थालीपीठ होतं मंडळी. हे अशा प्रकारे ज्वारीचं थालीपीठ करून पहा, अप्रतिम चवीचं थालीपीठ होतं. हे पहा, इथं आता आपण हा जो खरडा करून घेतोय किंवा ठेचा करून घेतोय मिरचीचा, आणि हा मिरचीचा ठेचा आपल्याला थालीपीठासाठी वापरायचा आहे मंडळी. जास्त एकदम बारीक करायचं नाही आहे, ओबडधोबड ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पहा, आता हे आपण थालीपीठाचं जे मिश्रण केलं आहे पिठाचं, त्याच्यामध्ये आपण हा ठेचा घेऊया. छान असं लसणाचा जो आपण ठेचा केलेला आहे, भरपूर लसूण घेतलेला आहे, मिरची घेतली, छान चवीचं थालीपीठ होतं हे. आणि असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्यानंतर त्या खलबत्त्याची जी चव आहे ती अप्रतिम चव होते, म्हण चव लागते ह्या थालीपीठाला. अर्धा चमचा आपण ओवा घेतलेला आहे, एक चमचा आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे मंडळी. छानपैकी ह्या कांद्याची ही चव आपल्या थालीपीठाला सुंदर चव लागते. आणि हा पदार्थ पोटभरीचा नाश्त्याचा पदार्थ आहे मंडळी. नाश्त्याला तुम्ही करू शकता किंवा एक वेळच्या जेवणासाठी करू शकता किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी हा पदार्थ, ऑफिस टिफिनसाठी हा पदार्थ खूप छान आहे. आता इथं आपण पातीचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि ते कांद्याची पात आपण बारीक चिरून घेतलेली आहे, ती आपल्याला थालीपीठासाठी घ्यायची. एक अर्धा कप आपण दही घेतलेलं आहे. ह्या दह्यामुळे थालीपीठ मऊसूद आणि छान खमंग थालीपीठ होतं, थोडं आंबटसर चवीचं होतं. को चिरलेली कोथिंबीर आपण घेतलेली आहे. आता इथं तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजी पालक घेऊ शकता किंवा मेथी घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही भाजी ह्या थालीपीठामध्ये भाज्या मिक्स करून हे थालीपीठ करू शकता, म्हणजे आणखीन पौष्टिकता थालीपीठाची वाढते मंडळी. आता इथं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जो खलबत्ता मी मिरची लसूण ठेचून घेतलं होतं त्याचं पाणी मी घेतलेलं आहे आणि ते पाणी आपण घेऊया इथं पीठ मळण्यासाठी. हे पहा, आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, थोड्या थोड्या पाण्यामध्ये मी पीठ मळते मंडळी. अगदी एवढ्या मिश्रणामध्ये आपली दहा ते बारा थालीपीठं आरामशीर होतात, छान चवीचे थालीपीठं होतात. आता इथं आपण कांद्याची पात घातल्यामुळे थालीपीठाला अगदी अप्रतिम चव येते. हे पहा, आणि हे जे था पीठ आपण मळलेलं आहे हे पीठ जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ नाही, मीडियम पीठ मळलं आहे. आता इथे एक कॉटनचा रुमाल आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. आपण पोळपाटावरती हा रुमाल ओला करून पसरले टाकलेला आहे आणि एक पिठाचा गोळा घेतला आपल्या थालीपीठाच्या पिठाचा आणि हा गोळा आता आपण थालीपीठ थापून घेतोय. थोडं थोडं पाणी हाताला लावून आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा गोल आकार देत आपल्याला हे थालीपीठ करून घ्यायचं आहे. हे पहा, नवीन शिकणाऱ्यांनी सुद्धा पहा मंडळी, थोडंसं आपण इथं गव्हाचं पीठ तेवढ्यासाठी घेतलेलं आहे. काही वेळेला ज्वारीच्या पिठाला अशा चिरा पडतात आणि त्या पडू नये म्हणून आपण इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पहा, आता हे थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. आता आपण होल करूया आणि असा रुमाल आपल्याला आता हा उचलून घ्यायचा आहे आणि आपण तव्यावरती थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. आता काय करूया, आपण वरच्या साईडने थोडंसं पाणी लावूया आणि पाणी असं पसरून घेऊन आपल्याला शिस्तीत रुमाल काढून घ्यायचा आहे. काही वेळेला काय होतं, रुमाल तव्याला चिकटला जातो किंवा थालीपीठ तव्याला चिकटतं आणि तसंच रुमालाला निघून येतं, म्हणून आपल्याला रुमाल टाकून ठेवायचा आणि वरून थोडं पाणी टाकायचं आणि मग काढून घ्यायचं आहे. छान असं थालीपीठ निघतं आपलं. आता इथं जे होल केलेले आहेत आपण ह्या होलमध्ये तेल घालूया. तेल किंवा तुपाचा तुम्ही इथं वापर करू शकता. खमंग खरपूस असे हे थालीपीठ आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, थोडंसं वरच्या साईडने मी तुपला तेल लावलेलं आहे आणि हे थालीपीठ आपण पलटून घेतलेलं आहे. हे पहा, खमंग अशी चवीची खरपूस अशा चवीची ही थालीपीठं होतात मंडळी, अप्रतिम चवीची. आणि अगदी सकाळची संध्याकाळपर्यंत जरी थालीपीठं राहिली तरी मऊसूद थालीपीठ राहतं हे. जर तुम्हाला आणखीन टिकवायचं असेल तर तुम्ही जो कांदा आपण चिरून घातलेला आहे तो कांदा चिरून घालू नका. अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत दोन दिवस म्हटलं तरी हे थालीपीठं अगदी टिकून राहतात, जर कांदा तुम्ही नाही घातला तर.
आता इथे आपण चाळण घेतलेली आहे मोदक उकडायची आणि त्या चाळणीवरती हे थालीपीठ टाकून घेऊया. थोडा वेळ आपल्याला असंच ठेवायचं आहे, कारण थालीपीठाला जर पाणी सुटलं तर ते आपण डब्यामध्ये तसंच ठेवलं तर थालीपीठाला पाणी सुटू शकतं, म्हणून आपण चाळणीवरती काढून घेतले थालीपीठ. आता हे दुसरं आपण थापून घेऊया. हे पहा, पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि हाताला पाणी लावून पाणी लावून हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. हे पहा, आणि फक्त तीन बोटांच्या साह्याने मी थालीपीठ थापून घेते. मी पूर्ण फक्त बोटांनी थालीपीठ थापते. हे पहा मंडळी, नवीन शिकणाऱ्यांसाठी हे आहे. हे पहा, फक्त बोटांच्या साह्याने आपण थालीपीठ थापून घेतोय. हे पहा, आणि जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ नाही, मीडियम साईजमध्ये थालीपीठ थापून घ्यायची ती आपल्याला. याच्यामध्ये चिरलेली मेथी घातलात मंडळी तरी अप्रतिम चवीची थालीपीठं होतात ही. बारीक मेथी चिरून घालायची. तीन ते चार आपण होल केलेले आहेत आणि हे होल होल कशासाठी करायचे तर व्यवस्थित आपलं थालीपीठ पचलं जातं. पुन्हा एकदा दाखवते मी. आणि तवा छान गरम करून घ्यायचा आणि मग ही थालीपीठं टाकायची आपल्याला. हे पहा, रुमालाला मी वरून पाणी लावते आणि व्यवस्थित पाणी लावून हा रुमाल शिस्तीत काढून घ्यायचा आहे. हा पहा, काही वेळेला नवीन शिकणाऱ्यांना मंडळी हे जमत नाही थालीपीठं रुमालावरती थापायची, तर ते कशा प्रकारे थापून आपण काढून घ्यायची ते मी दाखवते आहे. म्हणजे थोडं पाणी वरच्या साईडने लावलं तर थालीपीठ आपलं चिकटत नाही तव्याला किंवा रुमालाला चिकटून येत नाही. आता तेल सोडूया आपण. ह्या होलमध्ये तेल सोडायचं आहे आणि वरच्या बाजूनेही तेल लावायचं आहे आणि पूर्ण थालीपीठ सुकलं की आपण पलटून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती ही थालीपीठं भाजून घ्यायचीत आपल्याला. पौष्टिक असा हा पदार्थ आहे मंडळी, मुलांच्या टिफिनसाठी, लहान मुलांच्या, अगदी घरामध्ये आपल्याला नाश्त्यासाठी, एक वेळच्या जेवणासाठी हा अप्रतिम चवीचा पदार्थ आहे आणि पारंपरिक आहे हा मंडळी. आता इथं भाजणी नाही आहे, जर भाजणी नसेल तरी पण आपण ज्वारीच्या बाजरीच्या पिठामध्ये हे थालीपीठं करू शकतो. हे पहा, आता चाळणीवरती मी काढून घेते आणि अशा प्रकारे खमंग खरपूस आपली थालीपीठं तयार आहेत मंडळी. एवढ्या मिश्रणामध्ये दहा ते बारा थालीपीठं झालीत आपली. अशी तुपाची धार वरून आपल्याला सोडायची आहे, दही घ्यायचं आहे आणि लोणचं घ्यायचं आहे आणि याच्याबरोबर ह्या थालीपीठाचा स्वाद घ्यायचा आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन पदार्थासह. धन्यवाद मंडळी.